जय हिंद. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्राचे संघटन मंत्री माननीय संग्राम घाडगे पाटील हे बीडमध्ये उद्या 31 जुलै 2024 रोजी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बीड जिल्ह्यातील 6चे 6 विधानसभा लढवणार, आम आदमी पार्टी लढवणार आहे. या अनुषंगाने चाचपणी करण्यासाठी व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, कार्यकर्त्यांचे प्रश्न आणि कार्यकर्ता व पार्टी संघटन वाढवण्यासाठी उद्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी येणार आहेत. तरी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी व इच्छुक उमेदवार यांनी उद्या 11 वाजता शासकीय विश्रामगृह या ठिकाणी उपस्थित राहणं अनिवार्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.